सरकार ना आमचं मत घ्यापुरती आम्हाला लाडक्या बहिणी ठरलेल्या आणि आता पैसे पाठवाना काय नाही इतक्या पुरतच निसं आम्हाला म्हणलं लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी आता कुठे गेला पैसे पाठवाना काही कर करीना मग आता गाड्या गोड्या घेतल्या तर काय नवळ झालं सगळ्याला पैसे पाहिजे एका बाळाने दवा याला पैसे नाही द्यायचं तर कुठे जावा मागायला कोणाला मागायला जावा मग तुम्ही पाठवायलाच पाहिजे ना पैसे कारण निसं आमचे मतदान टाकू सर आमच्या कुठं मत टाकून घेतले लाडक्या बहिणी ठरविल्या आता लाडक्या बहिणी नाही कुटुंब लाडक्या बहिणी आता उपाशी मारा का मग कुठून पैसा ये ना आता पैसे नाही काही नाही मग तुम्हाला आमच्या करूच तर उप मग आमचे सरकार येऊन काय फायदा झाला काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे ना लाडक्या बहिणीचा लाडक्या बहिणीला द्यायला पाहिजे ना महिन्याच्या महिन्यात पैसे द्यायला पाहिजे लाडक्या बहिणीला आमचं बरोबर हे करायला पाहिजे की पाठवले बाबा तुम्हाला पैसे पाठवतच नाही आम्हाला पैसे आदले मी मतदान मतदान तर तुम्ही निवडून येऊस तर आम्हाला लाडक्या बहिणी ना आता आता पडे काय का दाजा झोपे लागले तुम्हाला आता देऊन नाही आम्हाला पैसे आदले आम्ही मग आता कोणाला मागा पैसे आदले गाड्या घोड्या घेतले घेतल्या सुना माते कोतऱ्याला काय कामाच्या पुढे जाणं येणे गावाला जायला लागते गाड्या घोड्या मग गाड्या घेतल्या म्हणून पैसे नाही पाठवसा मतदान पुरेस सांगितलं नव्हतं मग पहिले मतदानच्या पुढे सांगायचं होतं ना गाड्या घोड्या घेऊ नका तुम्हाला पैसे भेटणार नाही मग आम्ही आधीच सांगला बाबा गाड्या घोड्या घेऊ नका जाऊ रिक्षाला दहा दहा विशेष रुपये देऊन रिचार्ड आला ऐंशी रुपये ते तरी आणा कुठून नाही तुम्ही सरकारना पैसे पाठवले आम्हाला तर म्हाताऱ्या कोताऱ्या एका ठिकाणी बसलेल्या अर्ध तिकीट बंद करा रे हे बंद करा रे ते नाही देईना नाही मग म्हाताऱ्या कोताऱ्या करावं काय लेका सुनाना काम केले त्याचे लेकर बाळाला पुरत नाही माझं नाव कमलबाई मुरलीधर तांदोडे या महायुतीच्या सरकारनी भाजपच्या सरकारनी जसं शिंदे फडणवीस आणि अजितदादा या सरकारने फक्त महिलांची मतं खाण्यापुरते लाडक्या बहिणीची योजना आणली आणि आता ती पूर्णपणे बंद पाडली फक्त मतदान विकत घेण्यासाठी महिलांच्या खात्यावर पैसे टाकले आणि आता मतदान निवडून आले त्यांनी ती पगार बंद केली त्यांनी मध्यंतरी सांगितलं आम्ही लाडक्या बहिणीला ती एक वर्षाला तीन टाक्या पाठवू त्या टाक्या पण नाही पाठवल्या हो नंतर म्हणे एकवीसशे पाठवू त्या पण नाही पाठवल्या हो आता तर लाडक्या बहिणीचे जे बसचं तिकीट ब बस पास आहे जे बस फ्री होती ती पण बंद करून टाकली पूर्ण जेवढ्या पण योजना आहे त्या सगळ्या भाजपनी फसवे ठरलेल्या भाजपच्या आणि त्या योजना सगळ्या बंद पाडलेले कमीत कमी मी म्हणते अठरा लाखापेक्षा जास्त महिलांचे नावं वगळण्यात आलेले आहेत फक्त अठरा लाख महिलांची फसवणूक झालेली आणखीन तर काही सांगता येत नाही अजून तर पन्नास लाखापर्यंत आकडा जाऊ शकतो की ह्या लोकांनी एवढ्या महिलांचे नाव वगळलेले हे फक्त मतदान खाण्यासाठी विधान सभे पर पुरतेच त्यांनी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे टाकले आणि त्यांचं मत विकत घेतलं आणि आता त्यांना गाजर दाखव दाखवले की माझ्या लाडक्या बहिणी फक्त माझ्या मतदानापुरत्या होत्या आता माझ्या लाडक्या बहिणीशी माझं काही काम नाहीये ते फक्त म्हणतात की देऊ ना पैसे आता गोर गरीब यांनीच योजना आणलेले की सगळ्या बहिणीचे खाते खोलून ठेवले सगळ्यांना पॅन कार्डची सक्ती दाखवली की सगळ्यांकडे पॅन कार्ड पाहिजेत सगळ्यांचे बँकेत खाते पाहिजेत यांनी खाते खोलले यांनी पॅन का, कार्ड काढायला सांगितले आणि सर्व सामान्य तर सामान्य व्यक्ती जवळ मोटरसायकल असती मग गरीबांनी नेहमी काय दुसऱ्या रिक्षानेच जायला पाहिजे एक तर पेट्रोलचे भाव वाढलेले सगळ्या गोष्टी मागलेल्या आहेत आणि मग साधारण साध्या गरीब माणसाकडे सुद्धा मोटरसायकल असते मग त्यांनी गाडी घ्यायची नाही का गाडी घेतल्यावर काय फरक पडतो सामान्यकडे गाडी असते ना मोबाईल असतो गाडी असती मग तुम्ही त्यांचे नाव वगळणार मग तुम्ही आल मतदानाच्या अगोदर तशी आठ दाखवायची होती ना तसं आठ दाखवायची होती की तुम्ही या, या, या गोष्टी असल्यावर तुम्हाला योजना मिळणार नाही योजनेचा लाभ मिळणार नाही तुम्ही सक्त महिलांची फसवणूक केलेली म्हणून दिसून यायला की भाजपची सरकार ही फसवी आहे आणि ही नेहमी गोरगरीब जनतेची फसवणूक करतच आलेली आहे आता लाडक्या बहिणीच्या नावावर लाडक्या बहिणीची फसवणूक केली आणि त्यांची लाडकी बहिणीची योजना बंद पूर्णपणे बंद पाडण्याचं काम ही भाजपची सरकार करायची हे देवेंद्र जसे देवेंद्र फडणवीस जसे बसलेले आहेत मुख्यमंत्री पदावर तेव्हापासून तर एक रुपया सुद्धा एका एका बहिणीच्या खात्यावर पडलेला नाहीये हे हे पूर्ण षडयंत्र होत या फडणवीस सरकारचं या भाजपचं शिंदे सरकारचं आजितदा की लाडक्या बहिणीच्या खात्यात एक रुपये जाऊनही द्यायचा आणि त्यांची फक्त आपण मतापुरता त्यांचा वापर करायचा आज त्यांनी मतापुरता लाडक्या बहिणीचा वापर केलेला आहे आणि महिलांची फसवणूक केलेली आहे मला सांगा तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे येत होते आता ती बंद झालेली काय बर तुम्हाला वाटते लाडक्या बहिणीचा फक्त मतदान केलेला आहे आणि आता पूर्णपणे खा, खात्यात पैसे येणं बंद केलेले आहे मतदान होण्यापूर्वी सांगायला पाहिजे होते की लाडक्या बहिणीचे पैसे फक्त सहा महिने येणार आहे आणि गाड्या असलेल्या महिलांना किंवा पुरुषांच्या नावात जरी असलेले पैसे येणार नाही अगोदर सांगितलं असत महिलांना मतदान केलंच नसतं ना पूर्णपणे फसवणूक केलेली महिलांची राणी सोमनाथ घायड सांगा तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे येत होते आता पैसे येत नाहीत काय मला माझे आता वय झाली मला पैसे नाही आले पण बाकीच्या लोकांचे लाडक्या बहिणीला मतदान देऊ तर तुम्ही मत घेतले तर पैसे दिले आता बंद केले तुम्ही आणि त्या आर तिकीट मला काय आर तिकीट मध्ये वय झाले मला आर तिकीट आहे पण ज्याला लागत ते आमच्या घरातल्या सगळ्या लोकांना आणि वय त्याचे आर तिकीट होत ते बंद केलं तुम्ही कसं मत म्हणजे तुम्ही येऊ तर चालू केलं का त्याच्यावर बंद केलं तुम्ही किती मत हा विकत घेतलं सगळं बंद केला तुम्ही सा घरे आता आमचा मसाला माणसा बसले याच्यामध्ये लोक आम्हाला बोलत कंडक्टर साहेबी ना म्हणून बसमध्ये आता तुम्हीच चालू केलं आणि तुम्हीच बंद बोला म्हणून टायला बरं गोर लई कमी केल्या त्यांनी असा घर होतो एसट्याला लई होतो लगे मसाला माणसाला करून का फायदा केला तुम्ही बोल केलं चालू आता बंद केलं तुम्ही लय डाव्हर लोक लिहिले माहितीये का तुमचा म्हणून नाव तुमचं नाव सांगा संजरी वागडे